नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचा अजेंडा राबवला जात असल्याचा आरोप करत काही संघटनाच्या कार्यकर्त्यांनी कुलगुरूंचा उपरोधिक सत्कार करत निषेध नोंदवला. गोळवलकर गुरुजी यांची प्रतिमा आणि काळी टोपी देत कुलगुरूंचा सत्कार करण्यात आला. विद्यापीठात आयोजित कार्यक्रम कुलगुरूंनी डावलल्याचा आरोप करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, अखिल भारतीय छावा, संभाजी ब्रिगेड, NSU, ISF यांच्या कार्यकर्त्यांनी कुलगुरूची भेट घेत याबाबत विचारणा केली. दरम्यान विद्यापीठात कुठल्याही कार्यक्रमासाठी भेदभाव झालेला नाही, अशी प्रतिक्रिया कुलगुरू मनोहर चासकर यांनी दिली.
तुम्ही आलात, मी तुम्हाला रिस्पेक्ट देतो, आपण चर्चा करू.
तुम्ही
ते काय म्हणतात, तुम्ही का केलं? उत्तर कसं देणार का?
आणि उत्तर द्यायला तुम्हाला काय विचारलं?
सांगितलं ना तुम्हाला.
तुम्हाला संस्था चालवायची म्हणल्यावर हे तुमच्या लोगो व्यतिरिक्त दुसरा लोगो यायला नाही.
वस्तुस्थिती सांगतोय ना मी. मान्य ना, मी वस्तुस्थिती सांगितलं ना. अहो, ऐका ना.
हे तुम्हाला.
आज स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ येथील कुलगुरू चासकर साहेब यांना आज आम्ही सर्व नांदेडमधील पुरोगामी संघटनांच्या वतीनं त्या ठिकाणी कुलगुरू साहेबांना भेटून त्यांना रीतसर निवेदन दिलं. निवेदनाचा विषय असा होता की मागच्या 3-4 महिन्यापासून वेगवेगळ्या पद्धतीचे जे कार्यक्रम, भाजप प्रणित अजेंडा जे राबवायचा कार्यक्रम कुलगुरू सरांनी चालवलेला आहे, ते कार्यक्रम कुठंतरी थांबला पाहिजे. या अनुषंगानं आज आम्ही कुलगुरू साहेबांची भेट घेतली. पण आज आम्ही जेव्हा त्यांना जाब विचारला की तुम्ही कॉम्रेड शरद पाटील यांचं जे व्याख्यान होतं ते व्याख्यान सिनेट हॉलमध्ये असताना तुम्ही ऐन वेळेवर पत्रिकेतलं नाव वगळून एका छोट्या रूममध्ये घेण्याचं तिथं त्या ठिकाणी कारस्थान केलं. आणि एवढंच नाही तर मधुकर भावे हे ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांचा कार्यक्रम 5 सप्टेंबरला होता कुसुम सभागृह येथे. तो कार्यक्रम सुद्धा तुम्ही एक दिवस अगोदर तेवढ्या मोठ्या विचारवंत पत्रकारांना तुम्ही एक दिवस अगोदर सांगता की तुमचा कार्यक्रम रद्द झाला. या क्षेत्रामधील 3-4 जिल्ह्यामध्ये हा आम्ही चालू देणार नाही. आज या विद्यापीठामध्ये आम्ही गेल्याच्या नंतर कुलगुरूंनी वेगवेगळ्या प्राध्यापकांवर म्हणजे नावं घातली, पण सर्व जबाबदारी ही आम्ही कुलगुरूंची आहे असं सांगून त्यांना ते सिद्ध करून दाखवलं. कारण आत्ता या 22 तारखेला कालच्या अखिल भारतीय साहित्य परिषदेच्या वतीनं जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला होता त्याच्या अगोदर दलित साहित्य चर्चासत्र, जागतिक चर्चासत्र त्याच ठिकाणी 22 तारखेला 2 महिन्या अगोदर ठराव मंजूर करून त्या ठिकाणी घेण्याचं ठरवलं होतं. पण त्याला काउंटर प्रोग्राम म्हणून RSS प्रणित असलेली अखिल भारतीय साहित्य परिषद ही कार्यक्रम आयोजित करून त्या ठिकाणी भाजपचा अजेंडा आणि RSSला पूरक असं काम कुलगुरू या ठिकाणी करत आहेत. आम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी किंवा राज्यपालांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे की त्यांना या पदावरून पदमुक्त करावं अशी आमची त्या ठिकाणी मागणी होती. येथून पुढे सुद्धा आम्ही राज्यपालांना भेटून निवेदन रितसर पुराव्यासहित निवेदन देऊन आम्ही त्याची मागणी करणार आहोत. आणि कुलगुरूंनी खरंच तात्काळ असे जर तुम्हाला पक्षाचे अजेंडे राबवायचे असतील शैक्षणिक संकुलनामध्ये तर तुम्ही राजीनामा देऊन सेपरेट तुम्ही तुमचं पक्षाचं काम करावं, आमची काही हरकत नाही. पण त्या खुर्चीवर बसून तुम्ही एखाद्या पक्षाचा अजेंडा जर राबवणार असाल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये पुरोगामी संघटना या ताकदीनं रस्त्यावर उतरून तुमचा तीव्र विरोध करतील, एवढं या ठिकाणी सांगतो.
मी कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. काल खरं तर काही संघटनांनी माझ्याकडे येऊन सांगितलं का वेगळ्या पद्धतीनं काही अजेंडा ठेवून कार्यक्रम राबवले जातात, असं कुठलंही झालं नाही. त्यांनाही मी समजून सांगितलं आणि त्यांना त्यांची जी काही शंका होती ती शंका त्या संबंधित प्राध्यापकासमोर बोलून त्यांचं शंकेचं निरसनही केलं. आणि विद्यापीठ हे विद्यार्थ्यांसाठीच राहील, विद्यार्थी हिताचेच प्रोग्राम राबवले जातील. कुठल्याही रीतीनं कुठल्याही प्रकारचा असा अजेंडा असलेला प्रोग्राम या विद्यापीठामध्ये अजिबात राबवला जाणार नाही, याचाही खुलासा मला करावासा वाटतो. आणि विशेष म्हणजे हे जे काय आहेत, माझ्या संकुलातील कुठल्याही विद्यार्थी त्याच्यामध्ये त्याच्या कुठलीही तक्रार नव्हती आणि आपण जे कार्यक्रम घेतलेले ते अतिशय दर्जेदार कार्यक्रम, त्या त्या प्राध्यापकांनी सजेस्ट केलेलेच कार्यक्रम घेतले. मग तो माझ्या वेगवेगळ्या साहित्यातील कार्यक्रम होते आणि एक चांगला कार्यक्रमही विद्यापीठात झाला. आणि मी ज्या काही संघटनाचे आले होते त्यांनाही सांगितलं, किंबहुना त्यांनाही ते पटलं असेल निश्चित, असा माझा विश्वास आहे. आणि मी ग्वाही देतो का या विद्यापीठामध्ये विद्यार्थी हिताचे चांगलेच कार्यक्रम राबवले जातील. धन्यवाद.
तुम्ही विचार करू, आम्ही तुम्हाला गोरगरीब
हे पहा, तुम्हाला तुमचं लेखी द्या, मी योग्य ती कारवाई करत राहील.
काय आम्हाला लेखी काय, आम्ही राज्यपालाला लेखी दिले की तुमचा राजीनामा घ्या म्हणून देऊन टाका, नाहीतर तुम्ही पत्रकार परिषदेवर माफी मागतो.
मी डिस्कस नाही करायचं. हा ठीक आहे, देईल मी राजीनामा पण दिले काय त्याच्यामध्ये तसं नाही. त्याच्यामध्ये चुकीची माहिती तुम्ही प्रेशर नाही करायची.
नाही,
नाही नाही, हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे. ऐका, म्हणून तुम्हाला म्हटलं दोन्ही प्राध्यापकांनी समोर बोलवलंय
लोगो असायला पाहिजे. आता आम्ही एखादा कार्यक्रम घ्यायला सांगतो, आमच्या संघटनेचा लोगो कार्यक्रम घ्या ना मग तुम्ही.
जर चुकीचं घडलं असेल किंवा आमच्याकडनं चुकलं असेल तर आम्ही माफी मागतो.
आणि कुठं ऐका ना, तुम्ही तुम्हाला तेच सांगतोय, ऐका, मी
तुम्ही तसं सांगू नका, आम्ही तुम्हाला
नाही नाही सर, वर्षभर झालं
ऐका.
उत्तरं द्यावं लागते तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे.
आम्ही तुमच्याकडे आलो आता. आम्ही
हे पहा, तुम्ही प्रत्यक्ष उत्तर नाहीये, तुम्ही आलात, मी तुम्हाला रिस्पेक्ट देतो, आपण चर्चा करू.
आम्ही आलो म्हणजे खरं तुम्ही काय म्हणाले?
मग तुम्ही ते काय म्हणतात, तुम्ही का केलं, उत्तर कसं देणार तुम्ही का
अरे उत्तर द्यायला तुम्हाला नाही विचारता
नाही सर, बरोबर आहे तुमच्या.
सांगितलं मी
ऐका ना,
पत्रकार तयार होतो.
तुम्हाला, वस्तुस्थिती सांगतोय का नाही मी?
तुम्हाला एखादी संस्था चालवायची म्हणल्यावर हे असं तुमच्या लोगो व्यतिरिक्त दुसरा लोगो या.
मान्य ना, मी वस्तुस्थिती सांगतोय ना.